जर आपल्या सुनेला जर पवार साहेब बाहेरचे म्हणत असतील तर आपल्या मुलीचं काय?
ती त्यांच्या रक्ताची आहे, तिला राजकीय फायदाच घ्यायचा असता तर तिने सुप्रिया शरद पवार सुळे लावलं असतं ना. माझी बायको लावते ना आडनाव, ऋता सामंत आव्हाड लावते ती, पण तिने पवार ह्या नाव कधी लावून नाही घेतलं. आणि ह्या अशा निवडणुका ह्या कर्तृत्वावर लढायला लागतात. तुमचा लोकसभेमधला परफॉर्मन्स काय त्याच्यावर लढल्या जातात. तुम्ही बोलता किती, तुम्हाला विषयांचा आवाका किती आहे, तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या माहित्या किती आहेत, त्या माहितीवरती तुमची बुद्धी कशी चालते, ह्याच्यावर सगळे आहे. ते काय आडनाव वगैरे हे सगळं म्हणजे तुमच्याकडे निवडणुकीचे काहीच मुद्दे राहिलेले नाहीत आणि तुम्हाला आता कॉन्फिडन्स आलेला आहे की आता आपलं काही चालत नाही म्हटल्यावर मग तुम्ही अशी येता की सुनेला द्या, जावयाला द्या, सासऱ्याला द्या, नाही त्यात काही दम नाही.
अमित शहा असं बोलतायत की शरद पवारांची राष्ट्रवादी ही नकली आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी असली आहे.
मग त्यांना सर्वात जास्त, कारण का नकली आणि असली करण्यात इलेक्शन कमिशनला फोन सर्वात जास्त त्यांचेच जातात.
सर, अजित पवारांमध्ये झालेला बदल म्हणजे हिंदुत्वाला पाठिंबा आहे असं मनसेचे नेते प्रकाश महाजन म्हणालेले आहेत. म्हणजे महाजनांनी असं म्हटलंय की आता अजित पवार हे हिंदुत्ववादी झालेले आहेत. काय सांगा?
जेव्हा तुम्ही BJP बरोबर जाता तेव्हा तुम्ही हिंदुत्ववादी होताच, त्याबद्दल काय शंका घेण्याचं काय कारण आहे?
सर, कालच्या.
एकीकडे नरेंद्र मोदी बोलतायत विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढा, लोकसभेची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला लोक निवडून देतील. मात्र महायुतीचे उमेदवार आपण पाहिलं जर कोल्हापूरमध्ये असेल तर मंडलिक काही मतदारसंघांमध्ये असं सांगतायत की अमित शहा यांनी धमक्या देऊन.
असं आहे की आता जर मंडलिक जर शाहू महाराजांचा वारसा आणि त्यांचा रक्ताची भाषा करणार असतील तर मंडलिक कुठल्या अवस्थेत होते बोलताना हे काही कळत नाही. खरं तर लोकशाही आल्यानंतर राजे राजवाडे संपले असे मानणाऱ्यातला मी आहे, पण तरीही जो वारसा राजर्षी शाहूंचा आहे, आरक्षण दिलं, शेतीमध्ये बदल केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाचा खर्च केला, धरण बांधलं राधानगरीचं, हॉस्टेल्स बांधली, शाळा बांधल्या, हे सगळे विकासाचे जे स्तोत्र होते ते सर्व समाजासाठी ओपन करून दिले, उघडे केले. त्या वारशावर चालणाऱ्या छत्रपती शाहूंचं रक्त काढणं, ते दत्तक म्हणून आलं याचं असं सांगून ते या घरचे नाहीत असं सांगणं, हा म्हणजे अगदीच खालच्या दर्जाचं राजकारण आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.